काही काही माणसं जन्माला येतात पण कशासाठी आलो हेच माहीत नाही. अरे आपण इथं व्यापार करण्यासाठी आलो. या शरीराने आपल्याला व्यापार करायचा आहे, पण कशाचा? भगवंताच्या नामस्मरणाचा व्यापार करायचा आहे. काही माणसं जन्माला आली तशीच निघून जातात. ना घराला फायदा, ना गल्लीला फायदा, ना गावाला फायदा, ना देशाला फायदा, ना धर्माला फायदा. असं जर जीवन जगत असाल तर त्याचा काय फायदा आहे सांगा ना. एका माणसाने दोन घोडे चोरून आणले, घोडे चोरून आणले आणि चोरून आणून बाजारात उभं केले. उभं केल्याच्या नंतर एक सकाळी सकाळी गिरायक आलं, त्याला विचारलं, दादा केवढ्याला घोडे दिले हो? ते म्हणलं, केवढ्याला काय, तुम्ही बघा ना काय भाव चालू आहे सध्या बाजारामध्ये. तो म्हणला, सांगा तर खरं. 2 लाख रुपयाला एक घोडा आहे म्हणला, 2 लाख रुपयाला. अहो म्हणला काहीतरी कमी करा ना, एवढे 2 लाख रुपये किंमत असते का? तो म्हणला, घेऊ वाटलं तर घे, नको घे, 2 लाख रुपये किंमत आहे. ते गिरायक निघून गेलं. पुन्हा थोड्या वेळाने एक गिरायक आलं, केवढ्याला दिले? 2 लाख रुपये. काय कमी? अजिबात नाही, कमी करायचंच नाही म्हणला. घोडेच तेवढे भारी आहेत म्हणला. अरे देव म्हणे घोडे, तुम्ही किंमत कमी करता. ऐकताय ना तुम्ही? दिवसभर घोडे उभे होते, 2 लाख म्हणल्यामुळे एकही गिरायक आलं नाही. संध्याकाळच्या वेळेला एक गिरायक आलं बुवा, खट्याळ खट्याळ गिरायक आलं. ते म्हणलं, मालक घोडे केवढ्याला? 2 लाख रुपयाला. बरोबर, चालायला तर नीट आहेत ना? एकदम भारी म्हणला, तुम्ही बघा तर खरं. आणि तसं काही तुम्हाला खोटं वाटत असलं तर बसा आणि जराशी चक्कर मारून या. बरं म्हणला, तसं का, ठीक आहे. मग त्या माणसं घोड्यावर बसायला गेलं, पण ते पायात त्याच्या बुटं होते जुने कोल्हापुरी बुटं, आणि ते खोगीर असतं ना पाय ठेवायचं, त्याच्यात ते बुटच बसना गेले, चप्पल बसना गेले. मग त्याने ते काढले पायातले बुटं आणि याच्याजवळ दिले. म्हणले, एक काम करा, चक्कर मारून येईपर्यंत हे बुटं तेवढे सांभाळा तुम्ही, मी जरा चक्कर मारून येतो. घोड्यावर बसलं महाराज आणि घोड्याला चाबूक मारला, घोडा जे गेला महाराज, फिरून येते म्हणून जे गेला, अर्धा तास झालं घोडाही नाही माणूसही नाही. एक तास झालं घोडाही नाही माणूसही नाही. जे अर्धा तास वाट बघितली काहीच नाही. 2 तास झालं घोडा नाही माणूस नाही. 3 तास वाट बघितली, दिवस मावळायला आला. मनातल्या मनात विचार केला, आता काय खरं नाही म्हणला, जे झालं ते झालं म्हणला, चला जे गेलं म्हणला, घोडंही गेलं आणि सगळंच गेलं. तेवढ्यामध्ये जे सुरुवातीला भेटलं होतं माणूस, मालक घोडा गेला गेला म्हणला. मग केवढ्याला गेला? तो म्हणला काही नाही, जेवढ्याला आणलं तेवढ्यालाच गेलं म्हणला, झालं. हा मग तुम्हाला फायदा काय? काय नाही म्हणला, हे काय 2 जोडे ठेवून गेलं म्हणला, जेवढ्याला आणलं तेवढ्यालाच गेलं. ऐका ना, तुम्ही त्याला हसू नका, आपलंही जीवन तसंच आहे. आपण जसे जन्माला आलो ना, तसंच जर जन्माला येतानाही रडत येतो माणूस. कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोये, ऐसी करनी कर चलो, की जग रोये हम हसे. अरे जन्माला येतानाही रडणंच आहे ना. जन्माला आल्या आल्या प्रत्येक लेकरू रडतच असते ना. ऐका ना, रडणं जीवनात संपतच नाही. जन्माला आला माणूस रडतो आणि रडलं नाही तर त्याला ते सिस्टरने मारतात त्याच्या पायावरती, रड रड, लेकरू रडतं. जन्माला आल्या आल्या रडतं माणूस. दुसरं एक सेंटर पॉइंट आहे जीवनातला की माणूस लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा मुलगी सासरी निघाली की त्याही वेळेला माणसं रडतातच ना. आमच्या माऊल्या तर खूप रडतात बाबा, डोळ्याला पदर लावू लावू रडतात. मी एका लग्नाला, मला जास्त लग्नाला जायचे प्रसंग येत नाही, मी एका लग्नाला गेलो, सगळ्यात शेवटच्या मावशीला विचारलं, मावशी एवढं का रडतात तुम्ही? ते म्हणले मलाही माहीत नाही, पुढची रडते म्हणून मी रडते. दुसरीला विचारलं तुम्ही का रडता? ते म्हणले नाही, तिच्या पुढची रडते म्हणून मी रडते. झाले दोन प्रसंग. जन्माला आल्या आल्या रडणं आहे, सेंटर पॉईंट रडण्यामध्येच आहे. आणि तिसरा शेवटचा टप्पा आहे माणसाचं मरण. फिरविला घट फोडीला चरणी, महावाक्य धनी बोंब झाले, मडकं फुटलं की एकदा रडणं आहे ना शेवटला सुद्धा. मग जीवन रडवण्यात घालण्यापेक्षा आपण जन्माला आलो, सगळं जग हसतंय, बरं झालं मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, पण त्यावेळेला आपण रडत असतो. कबीरजी म्हणाले अरे असं काहीतरी काम करून जा जगन जीवनामध्ये, असं काहीतरी नाव कमवून जा की जेणेकरून तुम्ही मेलात तर त्यावेळेला तुम्ही हसत हसत तुमचं जीवन संपवलं पाहिजे. पण येणारा समाज तुमच्या मातीला आल्या समाजाने मात्र तुमच्यासाठी रडावं, याला म्हणतात जीवन जगणं. कळलं ना? मग असं कधी घडू शकतं? त्याच वेळेला घडू शकतं की ज्याचा आधार आपल्याला घेऊन जीवन जगायचं आहे. ते कबीरजीची पत्नी दळण दळत होती. आया ऐकता का सगळे? ऐकताय ना? कबीरजीची पत्नी दळण दळत होती आणि कबीरजी त्या त्या जात्याकडे बघून रडत होते. चलती चाकी देख कर दिया कबीरा रोये, चलती चाकी देख कर दिया कबीरा रोये. कबीरजी रडत होते. कबीरजीचा मुलगा कमाल तिथं बसलेला होता. कमालाने विचारलं, पिताजी क्यों रोते हो आप? कबीरजी म्हणाले, बघणारे तुझी आई दळण दळते ना जात्यावरती, त्यामध्ये जेवढे बी दाणे टाकले जातात ना त्या सगळ्याचं पीठच होते, कोणीच शिल्लक राहत नाही. अरे पिताजी मग रडायसारखं काय आहे? कबीरजींनी उत्तर दिलं. कबीरजी म्हणाले, संसार एक हे चक्की आहे, हा प्रपंच हे विश्व संपूर्ण जाता आहे आणि त्यामध्ये पडणारे दाणे म्हणजे तुम्ही आम्ही सगळे माणसं आहोत. सगळ्याच याच्यामध्ये पीठच होतं, शिल्लक कोणीच शिल्लक राहत नाही. ऐका ना, पण कबीर सामान्य नव्हता. कबीराचा मुलगा उत्तर देतो, बाबा ऐका ना, सगळ्या दाण्याचं जरी पीठ होत असलं तरी पण सावध रहे जो कील में वो क्यों नहीं बच जाए. ऐका ना, त्या जात्यामध्ये सगळे जरी दाणे पडत असले, सगळ्यांचं जरी पीठ होत असलं तरी पण जो दाना मधल्या खिळाचा आधार घेऊन शिल्लक आहे ना, त्याला मात्र जातं पीठ करू शकत नाही. त्याचं का? त्याने मधल्या खिळाचा आधार घेतलेला आहे. माझं बोलणं कळतंय? मधल्या खिळाचा आधार घेऊन जे जातं, जन्मभर फिरू द्या ना जात्याने, पण ज्याने मधल्या खिळाचा आधार घेतला ना त्याचं कधीच पीठ होत नाही. तसं मधला खिळा म्हणजे कोण आहे? ह्या विश्वाचा सगळ्यात मधला खिळा म्हणजे एक परमात्मा, एक ईश्वर. त्याचा आधार जर घेतलात ना तर जीवनामध्ये आपलं कसल्याच प्रकारची तकलीफ होणार नाही. म्हणून त्याचे पायी घाला मिठी, मोल नघे जगजेटी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. त्याचा आधार घ्या आणि आधार घेऊन जीवन जगा. ऐका ना, तुम्ही रसवंतीवर गेलात का? उसाचा रस प्यालात ना? रस उसाचा कधी प्यालात का? नाही का? नसेल तर कथा संपल्यावर जा, मी पैसे देतो प्यायला. पण तिथं गेल्यानंतर एक निरीक्षण करा, रस काढणारा जो माणूस असतो ना, एवढा हुशार असतो, एवढा हुशार असतो, तो ज्या वेळेला त्याच्यामध्ये ऊस घालतो ना, एकदा ऊस घातला त्याच्यातून रस निघाला, परत फिरून तो ऊस घेतो, पुन्हा मध्ये घालतो, पुन्हा बाहेर काढतो, पुन्हा मध्ये घालतो, पुन्हा बाहेर काढतो. ते एवढा त्याचा चोथा तयार होतो महाराज, एवढा की बस त्याच्यामध्ये शिल्लक काहीच राहत नाही. शिल्लक त्याच्याकडे काही ठेवत नाही, सगळं शोषण करून त्यातला रस काढून घेतात. तसं जीवन आहे, शेवटी आपलं काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून ज्याने खिळ्याचा आधार धरला त्या एकाचा आधार धरा, जीवनात दुःख होणार नाही. रुक्मिणी आईसाहेबांनी काय केलं, त्या एका खिळ्याचा आधार घेतला, त्याला जीवन समर्पित केलं. पहिला मुलगा झाला प्रद्युम्न. शंभर असुराच्या घरी तो मासा पोहोचला, त्याला तिथं 100 असुराच्या घरी त्या रतीने मोठं केलं आणि 100 असुराचा वध केला त्या प्रद्युम्नने. आणि ते जेव्हा द्वारकेला आले तोपर्यंत माझ्या कृष्ण कन्हैयाचे 16,108 विवाह झाले होते. पहिला लग्न झालं, पहिला विवाह झाला रुक्मिणीशी, दुसरा विवाह झाला जांबवतीशी, तिसरा विवाह झाला सत्राजिताची मुलगी, तिचं नाव आहे सत्यभामा. मोजा, मी परत विचारणार आहे. चौथा विवाह झाला कालिंदीशी, पाचवा विवाह झाला भद्रा हिच्याशी, सहावा विवाह झाला नाग्नजितीशी, सातवा विवाह झाला मित्रवृंदेशी आणि आठवा विवाह झाला माझ्या कन्हैयाचा, सूर्याची कन्या आहे, तिचं नाव आहे भद्रा. असे 8 विवाह मुख्य झाले.